माणूस जेलमध्ये गेल्याच्या नंतर ज्याने एवढा मोठा उद्योग केलेला आहे, हा माणूस जेलमध्ये गेल्याच्या नंतर त्याच्या समर्थनार्थ बीड परळी बंद करा म्हणणं कितपत योग्य आहे? नाविन्यपूर्ण म्हणजे नवीन पायंडा पडेल. इसके बाद जो भी जेल में जाएगा उसके लिए हम हम तुम्हारे साथ है म्हणून आता शहर बंद करून टाक. एखाद्या वेळेस मुंबई बी बंद करू नये, काय सांगावं.
या दुर्घटनेनंतर राष्ट्रवादीची
अखेर मोक्का अंतर्गत कारवाई झालेली आहे.
आकाचे आकाचे लोक जर आले तर परळी म्हणजे बीड मुंबई सुद्धा बंद करू शकतात.
या दुर्घटनेनंतर
साहेब, अखेर
हॉस्पिटलमध्ये वाल्मिक कराडांना नेलं तेव्हा रोहित कुठे असं त्यांनी एक आवाज दिला, तर नेमकं हा रोहित कोण आता याचा शोध घेतला जातोय,
तो कर्मचारी त्याचा मला वाटतं हाताखालचा माणूस आहे, रोहित कांबळे म्हणून असेल. रोहित कुठे काही मदतीला वगैरे लागत असेल, पोलीसच्या गाडीत बसून नेला ना मग तो तिथून तिथून.
काल काल कराड कुटुंबियांनी काल काल कराड कुटुंबियांनी असं म्हटलं की सुरेश धस हे या प्रकरणात, हा जो हत्या प्रकरण घडलं त्याच्या दोन दिवस आधी वाल्मिक कराड यांना येऊन भेटले होते, असा दावा त्यांच्या कुटुंबाने केला,
वाल्मिक कराडांना मी नाही भेटलो,
असा दावा कुटुंबाने केला.
कुटुंबाने केलं.
नाही भेटलो नाही. वाल्मिक कराड माझं काय वाईट काय होतं वाल्मिक कराड वाल्मिक कराडाबरोबर माझे चांगले संबंध होते ना, पण वाल्मिक कराड ह्या पद्धतीने माणसं मारायला लागले त्याचं समर्थन करायचं का? दोस्त आहे किंवा मैत्री आहे म्हणून जर असं वागवून दिल्याच्या नंतरही असं वागल्यावर मग त्यांच्याबरोबर राहायचं का? तुम्हाला पटत असले तर राहतो बाबा.
एका बाजूला ही कारवाई होते, दुसऱ्या बाजूला राष्ट्रवादीची बीड जिल्हा कार्यकारिणी बरखास्त केली गेली आहे.
जसे पण दोन मंत्री दोन मंत्री झाले बीडमध्ये, धसना मंत्रीपद मिळालं नाही म्हणून त्यांची धडपड सुरू आहे असा आरोप केलाय वाल्मिक कराड यांच्या पत्नीनं.
बीड जिल्हा राष्ट्रवादीची कार्यकारिणी अजित पवारांकडनं अजित पवारांच्या राष्ट्रवादीची बीड जिल्हा कार्यकारिणी बरखास्त केली गेली आहे या सगळ्या या सगळ्या प्रकरणानंतर.
कशामुळं? हो मग आता ऍक्शन घेणार ना. माननीय अजितदादा ते राष्ट्रीय अध्यक्ष आहेत, प्रदेशाध्यक्ष आहेत तटकरे साहेब, ते जाहीर करतील ना. कारण याच्यातले जेवढे मला वाटतं विष्णू चाटे आतमध्ये गेलेले जे आहेत बरखास्त करावं लागेल, नाही ते इज्जतीचा पंचनामा होईल ना. ते तालुक्याचे अध्यक्ष होते राष्ट्रवादीचे, बरेच मला वाटतं पक्षाचे लोक यांचे जे आहेत यांच्यावरती अनेक गुन्हे बिन्हे असलेलेच लोक असतील, झंटा फांटा सगळे. मग आता ते रद्द करणार नाही तर काय करतील?
नाही, वाल्मिक कराड यांच्या पत्नीने तुमच्यावरती आरोप केला की तुम्हाला मंत्रीपद मिळालं नाही म्हणून तुमची ही धडपड चालू आहे.
हे बघा, एक एक मिनिट ऐका, त्या माऊलीच्या बाबत मला काही बोलायचं नाही. मंत्रिपद हे ते कसं मिळतं काय मिळतं तुमचे तुम्हाला माहिती. आणि मी मंत्रिपद नाही मिळालं म्हणून नाराज कुठे आहे? मी दुसऱ्या दिवसापासून संसदीय कामकाजाला लागलोय आणि तुम्हाला मी नम्रपणे सांगतो की पुढची पाच वर्ष मी विधानमंडळाचंच काम करेल आणि तेही सर्वात उजवं कसं होईल या दृष्टीनं प्रयत्न करेल.
आपल्या प्रश्नावर बोलले ते बोलले
ओके.
Thank you Anna, Anna thank you, Anna thank you.
बोलले ते म्हणाले गेल्या.
अ, स- अ, इतर जे निवडून आलेले आमदार आहेत विरोधी पक्षातले, त्यांना मात्र भेट देण्यात आली नाही.
मला याच्याबद्दलची कल्पना नाही, परंतु सत्ता आपण राबवताना आपला पक्षाचा आमदार किंवा महायुतीचा आमदार नेमका काय करतो, मंत्री काय करतो, या सर्व बाबी हे त्यांनी जाणून घ्यायचा प्रयत्न करतात.
संजय शिरसाट बाईट होईल.
मला वाटतं हे चांगली गोष्ट आहे.
अ, बाळासाहेब ठाकरे स्मारकाचा मुद्दा चर्चेत आलेला आहे. तुम्ही सामाजिक न्याय मंत्री आहात, अ, तुमच्या खात्याचे सचिव हे त्या ट्रस्टवरती आहेत. मात्र अ, अध्यक्षपदावरून उद्धव ठाकरेंना हटवावं अशी मागणी झाली आहे. अध्यक्षपदी तर आदित्य ठाकरे आहेत.
सार्वजनिक प्रॉपर्टी नाही. अखेरला ही ट्रस्ट जे निर्माण केलेलं हे सर्वांच्या हितासाठी आणि मग अशा वेळेला कोणी जर आपला शो हे माझं आहे असं जर का दाखवायचा प्रयत्न करत असेल तर मला वाटतं ते योग्य.
देशामध्ये.
त्यांचा सन्मान केला जातो.